चिकलठाणा परिसरात गोरक्षकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या आरोपीला मुंबई परिसरातून गुन्हे शाखा पोलिसांनी केली अटक. आज मंगळवार अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता पोलीस आयुक्त कार्यालयातून माहिती देण्यात आली की चिकलठाणा परिसरात गोरक्षकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या मुख्य आरोपीला मुंबई परिसरातून गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादी गणेश अप्पासाहेब शेळके याच्यावर सात अठरा दोन हजार पंचवीस रोजी आरोपी परवेज मुसा कुरेशी, वय पंचवीस वर्ष, राहणार पुष्पक गार्डन, छत्रपती संभाजीनगर यांनी प्राणघातक हल्ला केला होता. या प्रकरणी सिडको एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून सहा आरोपींना अटक करण्यात आली होती. मात्र मुख्य आरोपी घटना घडल्यापासून फरार होता. सदरील आरोपीला कुर्ला, मुंबई परिसरातून गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त कार्यालयातून सदरील माहिती आज रोजी देण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त सुधीर हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा पोलिसांनी सदरील कामगिरी केली आहे.